दिनांक 28 सप्टेंबर 2025 आपण उभे आहोत देवळाली पानाची, तालुका आष्टी, जिल्हा बीड या ठिकाणी. मी शेतकरी नवनाथ रामराव शेकडे. माझ्या संत्रा पिकाची या ठिकाणी पूर्णपणे दयनीय अवस्था झालेली आहे. कमीत कमी 15 गाड्या संत्रा माझा माल या ठिकाणी खराब झालेला आहे. पहा, सगळा पाण्यात पडलेला आहे, सडलेला आहे माल. माझं 10 ते 15 लाख रुपयाचं हे संत्र्याचं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. 12 तारखेपासून पाऊस आहे, इतकंच पाणी आहे. पहा, आपण या पाण्यातच उभे आहेत आणि आता फक्त झाडं उभे आहेत, माल वर शिल्लक राहिलेला नाही. पहा तुम्ही वरती झाडावर थोडा कॅमेरा धरा, पहा एकही फळ झाडावर शिल्लक राहिलेलं नाही. त्याचप्रमाणे माझी केळी पूर्ण अशी डायरेक्ट लवणली, खाली पडली. केळीचा प्लॉट गेला, पपईचा प्लॉट गेला. पूर्णपणे शेतीमधून आपल्याला एक रुपयाही मिळणार नाही वर्षभरात, असे ही अवस्था आपली झालेली आहे. मी एक शेतकरी या नात्यानं महाराष्ट्र शासनाबरोबर जे सामाजिक संस्था आहेत त्यांनाही माझी विनंती आहे. पहा, माझा मोबाईल नंबर आहे 9404634271. ज्या सामाजिक संस्था आहेत त्यांनाही विनंती आहे, तुम्हाला ज्या पद्धतीने काही मदत करता आली तर आपल्याला मदत करावी अशी मी शासनाला आणि सामाजिक संस्थांना माझी विनंती आहे. पहा, या शेती मी गेले 15 वर्षापासून मी एक BA BPEd माणूस आहे, मला नोकरी लागत होती. मी नोकरी न करता मला एक शेतीमध्ये आनंद वाटत होता, तो आनंद व्यक्त करण्यासाठी मी शेती करत आहे. परंतु अशी दुरावस्था झाली, मी पुढचे 10 वर्षे माझी परिस्थिती जागेवर येणार नाही, कारण पूर्ण फळबाग नेस्तनाबूत झालेली आहे. आता या पाण्याने फळ तर पडूनच गेलेले, पण हे पूर्ण मुळी सडल्यानंतर हे झाडही कॉलॅप्स होणार आहेत, एकही झाड शिल्लक राहणार नाही. कारण पहा तुम्ही या ठिकाणी पूर्णपणे तुम्ही खाली हात घातला का पूर्णपणे बघा संत्रा दिसतोय.
हम्म.
काय परिस्थिती झालेली आहे बघा माझ्या शेतीची शिवाजी तांदळे.
सडल. आहे आहे, बरोबर सगळं बरोबर आहे, सत्य परिस्थिती.
आणि मी नक्की एवढं आम्हा कष्ट करून माझ्या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे.
नाही, शासनाने 100% तुमच्या पाठी उभा राहायला पाहिजे शासनाने.
देणारे शासन काहीतरी करील, पण सामाजिक संस्थांना माझी विनंती आहे, आपल्याला थोडीशी मदतीची गरज आहे. पहा इकडं इथून पुढं जर केलं ना पाणी वाढतच जातंय, कमराला पाणी लागतंय.
हम्म. हो हो.
ह्या समोर पाणी वाढायचं, पाणी आत न घेतल्यामुळं हे पाणी याच्यातून जातच नाही. गेली 16 दिवस झाले पाणी इतकंच या ठिकाणी.
बरोबर.
पहा तुम्ही पुढं चला, तुम्ही चला या
तलावाचं स्वरूप आलं.
नाही नाही, पाणी भरपूरच आहे.
पुढं या.
पाणी बघ, अजून पुढे बघ.
पाणी.
पाणी कठीण.
चला.
त्याचप्रमाणे आपल्या पपईमध्ये गेल्यानंतर हीच अवस्था आहे, केळीमध्ये गेलं तरी हीच अवस्था आहे. या इकडे पुढे या. एकही फळ या ठिकाणी वर शिल्लक नाही. पहा झाड लागलं. पहा,
हे काय झालं, पाण्याने 15-20 दिवसापासून पाणी झाल्यामुळे झाडाला अपकार व्हायला लागला ना आता.
आपोआप आपोआप झाडं जायला लागले.
बांध कडीन ते फळ फळ खाली पडलेली वाहून.
हे पहा, आपोआप आता झाडं या पद्धतीने पूर्ण बाग होणार आहे. या पद्धतीने सगळं पूर्ण बाग या पद्धतीने. हे पहा, हो, खाली मुळाला काय झालंय पहा.
पाणी लागलं ना.
हो, हे सगळं पाण्यामुळं संपलं.
1000 रुपये कॅरेट जाते सध्या.
10 गाड्या माल होता टोटल, पूर्णपणे माल नेस्तनाबूत झालेला आहे. झालं का? तर या असा माल होता, पिवळा माल होता. हा माल 60 रुपये किलोने व्यापाऱ्याने मागितला होता, मी दिला नाही. मी म्हणलं आपलं मार्केटला न्यायचं होतं मला, व्यापाऱ्याला न देता मी ठेवलं आणि त्यात पूर्णपणे माल नेस्तनाबूत झालेला आहे. पूर्ण माल आणि वाहून किती गेलाय <coughs> पूर्ण वड्याला जर पाहिलं 1 किलोमीटर पर्यंत आपला संत्राच दिसतोय. या ठिकाणी जर पाहिलं तर पाण्याचा पूर्णपणे झोळ या ठिकाणी आलेला आहे आणि मांडे इतकं पाणी आहे. हे सापा संत्रा पूर्णपणे आणि गेले आज एवढा दिसतोय, दररोज एवढाच पाऊस आहे. आणि हे समोरच्या वावरात वाहून गेलेलं आहे, नदीपर्यंत हा हे सगळं संत्रा वाहून गेलेलं आहे. वरती पाहिलं तर फळच शिल्लक नाही राहिलं, अशी अवस्था झालेली आहे. मायबाप सरकारला विनंती आहे, माझंच नाही तर ज्या ज्या शेतकऱ्याच्या फळबागाचं जे नुकसान झालेलं आहे, सरकारने सर्व फळबागायतदारांना दिलासा द्यावा, त्यांच्या पायावर त्यांना पुन्हा कसं उभं करता येईल एवढी मी मायबाप सरकारला विनंती करतो. लाव बरं आता एकदा परत.
दोन आता तशी लागते मग ती.
नाही
चतुर म्हणला का?
जर पाहिलं इकडून वडा आहे, वड्याची पाणी वावरातील जमिनीतलं पाणी वडा घ्यायना त्यात आणि वरतून वडा परत जमिनीमध्ये गेला.